हरतालिकेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मी तुम्हाला हरतालिका व्रताची माहिती थोडक्यात सांगत आहे, साध्या व सोप्या पद्धतीने. मी इथे वाळू स्वच्छ धुवून आणि त्याचे शिवलिंग तयार करून घेतलेले आहे पार्वतीसह. आणि इथे 5 झाडाची पानं, 5 फळं, फुले, दुर्वा पानं आणि 108 बेल. आणि इथे पूजेसाठी दूध, अष्टगंध, भस्म, तुपाची आरती, कापूर, वटीचे सामान असे सर्व साहित्य घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे साहित्य घ्यायचं सगळं. आणि आता पूजेला सुरुवात करत आहे. मी इथे आधी भूमीची पूजा करून घेतलेली आहे, नंतर दिव्याची पूजा करून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे दिव्याची पूजा झाल्यानंतर शंख, घंटा यांची पूजा करून घ्यायची. शंख, घंटा मांडणे महत्त्वाचं असतं. हे व्रत सवाशिनी स्त्रिया, कुमारिका मुली करतात. त्यानंतर शंख घंटाची पूजा केल्यानंतर मी इथे गणपतीची पूजा करून घेत आहे. नंतर विड्याची पान ठेवायची, त्याच्यावर गणपती अक्षता टाकायची आणि गणपती ठेवायचा व गणपतीची यथासांग पूजा करायची. गणपतीची पूजा करून घेतली मी इथे दुर्वा वाहून. इथे मी वाळूचे शिवलिंग बनवलेले आहे, त्याची आपण अभिषेक करून घ्यायचा, दूध पाणी टाकून भस्म लावायचं. मी पुढे नंदी काढलेला आहे, सूर्य, चंद्र, नंदी आणि एकीकडे तुळशी वृंदावन आणि पार्वती. पार्वतीचे 5 हे काढायच्या गवळणी. महादेवाची आपण जेवढे फुलं, बेल सगळं घेतलं आहे त्याच्या पूजा करून घ्यायची. बाकीचे पण सगळ्या याची पूजा करून घ्यायची, नंदी, पार्वती. अशा प्रकार 5 गवळणी काढून घ्यायच्या पार्वतीसह. इकडे सूर्य, चंद्र काढायचा.
फुलं वाहून धूप दीप ओवाळून पूजा करून घ्यायची आधी. महादेवाला वस्त्र वाहून घ्यायचे, गणपतीला पण वाहून घ्यायचं, पार्वतीला, नंदीला. प्रत्येकी झाडाची 5 पाने घेतलेली आहेत, ती एक एक करून ओम नमः शिवायचा जप करून आपण ही महादेवाला व्हायची आहेत. आपल्याला जितके शक्य झाले तितके आपण घ्यायची, पानं कमी असले तरी चालतात. अशा प्रकारे सर्व पानं 108 बेल पण वाहून घ्यायचा. 108 नाही भेटला तर थोडाही जेवढा असेल तेवढा चालतो. अशी यथासांग महादेवाची पूजा करून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे गोळ खोबऱ्याचा गणपतीला नैवेद्य दाखवलेला आहे आणि दुधाचा नैवेद्य महादेवाला दाखवलेला आहे. इथे पार्वतीची ओटी भरून घ्यायची. पांढरा हिरवा कपडा पण आपण पार्वतीला वाहू शकतो. 5 प्रकारचे फळांचा नैवेद्य दाखवायचा. धूप दीप आरती ओवाळून व्यवस्थित मनोभावे पूजा करायची. सर्व पूजा झाल्यानंतर हरतालिकेची आरती वाचून घ्यायची. हरतालिकेची कहाणी वाचून घ्यायची. कहाणी वाचून झाल्यानंतर आपण 5 आरत्या करून घ्यायच्या. त्यात गणपतीची आरती.